हाय एव्हरीवन, नमस्कार आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज सुट्टीचा दिवस आहे आणि सुट्टीचा दिवस म्हणजे जेवणात काहीतरी चांगलं बनवायचं आहे, त्यानंतर मग एखादं काम एक्स्ट्राचं काढायचं किंवा मग आराम करायचा, छानपैकी एखादी मूवी किंवा सिरीज बघायची आणि मग संध्याकाळी किंवा मग दुपारनंतर रात्रीच्या वेळी कुठेतरी जाण्याचा प्लॅन, खूप लांब नाही पण जवळच. तर असंच असतं सुट्टीचं प्लॅनिंग किंवा मग सुट्टीचा दिवस. तर आता जेवणाचं सगळ्यात आधी बघायचं. आधी तर मी फ्रेश झाले आणि या आधीच ना थोडंसं घरही आवरलं, कुकर लावून घेते. राईसही मी जरा सोक करत ठेवते कारण आज बनणार आहे छोले पुरी राईस आणि त्याच्या म्हणजे आणखी काही एक्स्ट्रा पाहिजे असेल तर रस आणि कुरडई बनेल. अजून बनवून घेऊया. आता किती शेवट झालाय, जूनचा शेवटच आहे. तर आता पुरीच बनणार आहे असं नाही, मी चपात्याही बनवते, म्हणजे पुरीही खाता येईल. 2 पुऱ्या खायच्या आणि एखादी चपाती खायची, म्हणजे पुरी खाल्ल्याचंही फील येतं आणि खूप जास्त खाल्लंय असंही वाटत नाही. सो चला मग आजच्या व्हिडिओची आपण सुरुवात करूया.
खूप अशी cleaning करायचीच नव्हती, पण अगदी पटकन होईल आणि जे गरजेचं आहे ते cleaning करावीच लागली. जसं हे कालीन आहे ना, प्रत्येक 15 दिवसाला जसं हे झटकावं लागतं, उन्हाळ्यात तर खूपच जास्त खराब होत होतं, पण आता कसं धूळ येत नाही जास्त, त्यामुळे आता मी जेव्हा आले होते ना, जेव्हा सुरुवातीला साफसफाई केली होती अमरावतीहून आल्यानंतर, त्यानंतर आता हे सेकंड टाईम साफ होतं आहे आणि तरीसुद्धा त्यावर जास्त धूळ नव्हती, नाहीतर उन्हाळ्यात बापरे एवढी धूळ असायची. मग ते झालंच होतं. त्यानंतर लगेचच पुसूनही घेतलं आणि भाजीची तयारी करायची आहे म्हटलं. लाईट तर तशी जात नाही, पण तरीसुद्धा मसाला मिक्सरमध्ये वाटून घेतला आणि त्यानंतर मस्तपैकी पूजा केली.
तर छान अशी पूजा झाली आणि नेहमीप्रमाणेच एक छोटासा लुक तुमच्याशी शेअर केला. आणि त्यानंतर आता भाजीचा मसाला तयार आहे आणि मसाला यावेळी खूप जास्त काही टाकलं नाही, नॉर्मल जे टाकते तेच. आणि पुरी बनवायची आहे तर कणिक मी वेळेवरच मळेल आणि थोड्याशा चपात्या आणि थोड्याशा पुऱ्या करायच्या आहे. तसं तर अजून डोक्यात विचार होता की रस आणि कुरडई बनवायचा, पण अश्विन बोलले नको, आज काही बनवू नको. आणि कांदा भजी पाऊस इतक्या वेळा पडला पण इतकं कंट्रोल केलं, पण आत्ता कांदा भजी बनवली ना की काय होतं, काय खाऊ आणि काय नको असं होतं. त्यापेक्षा कांदा भजीचा जो प्लान आहे ना तो संध्याकाळी चांगला वाटेल. आणि त्यानंतर ना आता जसं मी तुम्हाला सांगत असते की ब्रेकफास्टमध्ये मोस्टली बॉईल्ड एग खाण्यात येतात आणि बॉईल्ड एगवरती कसं थोडासा गरम मसाला, त्यानंतर थोडंसं तिखट, मीठ हे सगळं लागतं आणि मोस्टली ना कधी-कधी अश्विनला घ्यावं लागतं. पण माझी त्यात सारखी किरकिर चालू असते की एकदा का त्याला हात लावला की दुसऱ्या भांड्यांना हात लावायचा नाही, मग परत हात धुवायचा. आपल्याला वाटतं की तेच जे हात आहे ना चुकून दुसऱ्या भांड्यांना किंवा आपण जे नॉर्मली असं स्वयंपाक बनवतो जसं मसाल्यांचा डब्बा, त्याला लागले नाही पाहिजे. सो त्यांना आला कंटाळा आणि अचानक आठवण आली की हे जे मिठाचं काय म्हणतात त्याला, मला नाव माहिती नाही याचं, पण हे आमच्याकडे होतं आणि 3-4-5 वर्ष झाली असेल हे आहे. पण सध्या ना हे ठेवूनच दिलं होतं, कारण रियांश काय करायचा, यामध्ये मीठ काढलं ना की तो असा असा घेऊन <laughs> असा खायला लागायचा. सो त्याच्यामुळे आम्ही हे ठेवून दिलं होतं. अचानक याची आठवण आली आणि हे वरच्या रॅकमध्ये होतं, तर धुवून काढलं काल रात्रीच आणि आता त्याच्यामध्ये ना मस्तपैकी मीठ काढते. आणि माझा विचार आहे की ज्या मसाल्याच्या बरण्या येतात ना अशा छोट्या, म्हणजे ज्यातून आपण स्प्रिंकल करू शकतो, तर त्यामध्ये तिखट, जिरा पावडर आणि गरम मसाला हे सगळं काढता येईल. म्हणजे मग त्याला हात जरी लागला ना तरी आतमधलं जे आहे त्याला हात लागणार नाही आणि ते त्याच्यासाठी स्पेशली ठेवता येईल. तर यामध्ये मीठ भरताना ना कधी पण तांदूळ टाकायच्या आधी स्पेशली मिठासाठीच हा, म्हणजे बाकीचा मसाला भरताना त्याची गरज नाहीये, पण मीठ कसं आता पावसाळा आहे आणि त्याचे गोळे बनतात किंवा ते असं बघा थोडंसं ओलसरपणा त्याला येतो, त्यामुळे असे थोडेसे मी तांदूळ टाकते यात. म्हणजे जर असं शेक केलं ना तर ते मीठ व्यवस्थित पडू शकतं. आणि बाकीचं मग त्यामध्ये आता मीठ भरून ठेवते, म्हणजे ॲटलिस्ट मिठाचं तरी एक छोटीशी बरणी तयार आहे. आणि बाकीचं जर मी डीमार्टमध्ये गेले किंवा मग ऑनलाईन मिळतात, बरेचदा मी तुमच्याशी लिंकही शेअर करत असते कारण मलाही घ्यायचे आहेत, पण कसं आहे आपलं काम चालतं तर ते राहून जातं. पण आता स्पेशली त्याच्यासाठी म्हणजे अश्विनची काही डिपेंडन्सी नको, नाहीतर काय होतं की तू टाकून दे मसाला, तू हे करून दे, यात ना आपलाच जास्त वेळ जातो. त्यापेक्षा हे असं मिठाचं तरी तयार झालेलं आहे, मिठाचं तयार झालेलं आहे. सो हे असं हलकंसं शेक केलं ना की त्या तांदळामुळे मीठ असं हलकं किंवा मग मोकळं राहतं. सो हे तयार आहे. आणि शिट, आणि हे बघा हे असं होतं, बोलता बोलता ना थोडासा मसाला असा लागलाच, बरं झालं लवकर.
नजर हटी दुर्घटना घटी. अगदी थोड्या वेळासाठी माझं दुर्लक्ष झालं तरी तिथेच उभी होते, पण जराही स्मेल आला नाही आणि थोडासा मसाला खाली लागलाच.
हे बघा
आता कितीही नाही म्हटलं ना तरी थोडासा मसाला जळला की भाजीची चव ही बदलतेच.
थोडासा जरी मसाला खाली लागला ना किंवा असा जळला ना, भाजीची चवच बदलते.
आता माहिती नाही कशी टेस्ट येईल, पण जे काही थोडंसं करपलेलं आहे ना ते मी सरळ सगळं वेगळं काढून घेते, म्हणजे ओळखायला यायला नको, पण तरी माहिती आहे जळलेलं असतं आणि तर्री जेव्हा बनते ना तेव्हा तो जो करपलेला भाग असतो ना तो तर्रीमध्ये क्लिअर दिसतो.
तर जो जळलेला पार्ट आहे ना तो असा काढून टाकते वेगळा, जाऊ दे ठीक आहे.
पण बघूया जशी होईल तशी, आता काहीच चेंजेस मी करू शकत नाही.
तर मसाला ऑलमोस्ट रेडी झाला होता आणि ऐनवेळी असं झालं आणि रियांश आणि अश्विन दोघंजणं म्हणजे रियांशचे हेअर कट करायचे होते, त्याच्यासाठी त्याला घेऊन गेले होते आणि जरा उशिराच गेले, नाही तर कसं सुट्टीचा दिवस असला की खूप गर्दी असते आणि मग दोघांनाही बसायचा कंटाळा येतो. तर माझी स्वयंपाकाची वेळ आणि त्यांची मग तिकडे जाऊन यायची वेळ असं आम्ही केलं. म्हणजे ते आल्यानंतर लगेचच आंघोळ होईल आणि त्यानंतर मग गरमागरम पुरी आणि भाजी खाता येईल. तर आज पुरीमध्ये ना मी थोडासा रवा घातला होता. रवा घातल्यानंतर पुरी अशी टम्म फुगली आणि बराच वेळपर्यंत ना पुरी तशीच फुगलेली होती. आणि पुरी भाजी ना गरमागरम खाण्यातच मजा आहे, म्हणून जेव्हाही पुऱ्या बनतात तेव्हा मी या दोघांचं ताट वाढून देते, त्या दोघांना जेवायला देते गरमागरम आणि त्यानंतर शेवटच्या ज्या 2-3 पुऱ्या असतात त्या गरमच असतात, तर लगेचच माझंही ताट वाढून घेते, म्हणजे मला नंतर उठायची गरज पडत नाही. मस्तपैकी पुरी आणि भाजीचं जेवण केलं, सोबतच ताक होतं, आणखी काहीच नको असतं, एवढं जेवण पुरेसं असतं. रियांशचे केस खूप वाढले होते आणि आत्ता कटिंग करून आला ना तर एवढे जास्त बारीक कट करून आलाय की त्याचा चेहरा इतका नाजूक दिसतोय आणि त्यात ती एवढीशी हेअर कट आणखी छोटा दिसतोय. आता जेवण ताणून झालंच होतं, मला माहिती होतं की अश्विन मस्तपैकी तासभर तरी झोप काढणार आहे. मग म्हटलं की आत्ता तासभर काढले ना की संध्याकाळी पावसाचा काही नेम नसतो, म्हणून ना म्हटलं की डीमार्टला जायचा प्लॅन करूया. तसंही एंडिंग आहे म्हणजे गर्दी नसेल आणि अशा वेळी म्हणजे दुपारचे 2:30-3 वाजता कोणी येणारही नाही जास्त, आले तर संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळी येतात बरेच जण. आणि गर्दी असेल ना तर अश्विनचं तसंच यायचं मन नसतं, त्यातल्या त्यात गर्दी असेल मग तर झालंच, जे घ्यायचं आहे ते सुद्धा घेणं होत नाही. तर असं तयार झालो आणि पटकन माझ्या डोक्यात ना जे आता मी बरण्यांबद्दल बोलले होते ना, मसाल्यांची बरणी छोट्या छोट्या, ते डोक्यात होतं आणि त्याच्यासाठी खरं तर मी स्पेशली जात आहे. आणि आल्यानंतर तुम्हाला सांगते एवढी गर्दी होती म्हणजे विचारच केला नव्हता की यावेळी अशी गर्दी असेल. आणि सगळ्यात आधी ना मला हसायला आलं आणि त्यानंतर मी अश्विनकडे बघितलं, अश्विनी मला एकच शब्द बोलले की डीमार्ट म्हणजे ना आता टुरिस्ट प्लेस झालेला आहे तुझ्यासारख्या लोकांसाठी. <laughs> आणि मला तेव्हा ते इतकं खरं वाटलं ना खरंच, म्हणजे बायका म्हणा किंवा मग आपण एखादी गोष्ट घ्यायसाठी जातो किंवा इतक्या उत्सुकतेने जातो ना, डीमार्ट म्हणजे आपल्याला वाटतं की आहा, म्हणजे डीमार्ट म्हणजे आपल्याला काय घ्यायचं आहे काय नाही. आणि एखादी वस्तू घ्यायसाठी सुद्धा आपण तासन तास तिथे कधी कधी टाइमपास करतो. म्हणजे ज्या वस्तू घ्यायच्या नसतात, जे कपडे घ्यायचे नसतात ते बघायचे, ट्राय करायचे आणि तासभर तिथे घालवायचा, म्हणजे खरंच तो टुरिस्ट प्लेस झाला आहे. सगळ्यांनाच आवडतं डीमार्टमध्ये जायला आणि तिथे मिळतंही बऱ्यापैकी स्वस्त मिळतं आणि क्वालिटीसुद्धा डीमार्टमध्ये ना पहिले मिळायची नाही, पण आत्ता खूप मस्त क्वालिटी मिळते. आता ह्या ज्या प्लेट्स होत्या ना डिनर सेट नाही येतो पण आपण बनवू शकतो. इतक्या स्वस्त होत्या, म्हणजे प्लास्टिकच्याही आणि ॲक्च्युअल ज्या होत्या ना सिरॅमिकच्या त्यासुद्धा मस्त होत्या आणि स्वस्त होत्या. आता बघा ही 49ची प्लेट आहे आणि माझं या बरण्यांकडे ना लक्ष गेलं, बऱ्याच जणांकडे मी बघते पण मला त्या थोड्याशा कॉम्प्लिकेटेड वाटत होत्या, दिसायला सुंदर होत्या पण घेऊ की नाही असा विचार होता. त्यातल्या त्यात एवढी गर्दी, अश्विन तर एका ठिकाणी बसले होते, तुला काय घ्यायचं तू घे. आणि त्यानंतर मग झालं की माझ्या इकडे ये. ट्रॉलीही घेतली नव्हती कारण सामानच जास्त घ्यायचा विचार नव्हता, पण तरीसुद्धा आता आली आहे म्हटल्यानंतर त्या बरण्या मला भेटल्याच नाही ज्या मला पाहिजे होत्या. मग काय दुसऱ्या बरण्यांवर नजर गेली आणि म्हटलं चला काहीतरी घ्यायचं आहे, काहीच न घेता गेले तर परत माहिती नाही कधी डीमार्टमध्ये येणं होईल. गर्दी तर तुम्हीच बघा किती आहे. अशा गर्दीत ना कधी कधी काहीच सुचतच नाही, असं वाटतं डीमार्ट जरा खाली पाहिजे म्हणजे मनसोक्त फिरता येईल आणि जे पाहिजे ते व्यवस्थित बघता येईल. घरी आल्यानंतर सामान काढायची उत्सुकता, तसं तर जास्त सामान घेतलंच नाही आहे कारण जास्त वेळ आम्ही थांबलोच नव्हतो. हे एक मॉस्किटो रॅट घेतलं कारण आता पावसाळा आहे, बाल्कनी ओपन असली की डास येतात आणि ते बारीक चिलटं किंवा ते बारीक असतात ते किडे, ते सुद्धा मारता येईल. त्यानंतर हँगर्स घेतले आणि मी या बरण्या घेतल्या. तर 29 रुपीजला एक बरणी होती आणि चांगली क्वालिटी आहे. त्यातलंच ना मला आठवलं माझ्याकडे एक छोटीशी बरणी आहे, ती सुद्धा आहे, ती मला इतकी क्यूट वाटली होती ना त्यावेळी, म्हणून मी तीही घेतली होती. पण त्यात अजूनपर्यंत तरी सामान म्हणजे काहीच ठेवलं नाही. हिंग काढायचा माझा विचार होता पण त्यासाठी वेगळी बरणी आहे, बघू ती सुद्धा कशासाठी तरी यूज करेल. पण जे आणलंय ना त्यात खुश असते मी, काहीतरी आणलेलं आहे, जे पाहिजे होतं ते नाही मिळालं पण त्याच्या बदल्यात दुसरं काहीतरी आणलं. आता एक वस्तू आणली की दुसरी जी बिनकामाची वस्तू आहेत किंवा खराब झालेली वस्तू आहेत ती लगेचच टाकून द्यायची, नाही तर ओरडा मिळेलच असं कन्फर्म आहे. आता ही जी चहा गाळणी आणली होती ती ना माझ्याकडे एक प्लास्टिकची होती आणि एक नॉर्मल आहे, दोन होत्या ॲक्च्युली, पण खराब झाली की ते टाकून द्यावं लागतं. तरी प्लास्टिकची टाकते टाकते म्हणून राहूनच जात होतं कारण दुसरी माझ्याकडे नव्हते. तर दोन असल्या की ऑल्टरनेट वापरता येतात. तर आणल्यानंतर लगेचच मी ते टाकून दिली. आणि आता चहाची वेळ आहे तर मस्तपैकी गरमागरम चहा घेते. आणि त्या ज्या बरण्या आणल्या आहेत ना ॲक्च्युली तशा बरण्यांचा सेट आणखी मला आणायचा आहे, पण साईज मोठी पाहिजे, नाहीतर काय होतं शेजवान चटणीची बरणी, त्यानंतर हनीची बरणी, अशा वेगवेगळ्या बरण्या दिसतात आणि मग त्या चांगल्या दिसत नाही. अशा म्हणजे कॉर्नरमध्ये ठेवण्यासाठी ना थोड्याशा सारख्या बरण्या पाहिजेत. चला तर मग आता आम्ही आमचा चहा एन्जॉय करतो. वातावरण तर मस्त झालंच होतं आजचं, खूप मस्त वातावरण होतं, पाऊस अजिबात आला नाही पण वातावरण एकदम भारी वाटत होतं. आता हे जे बॅग्स आहेत ना, ते मॉस्किटो रॅटची बॅग ती मी फेकण्यासाठी काढली होती. आणि लहान मुलांचं का असं असतं मला माहिती नाही, म्हणजे फेकायला आपण एखादी वस्तू काढली, एखादं बिनकामाचं सामान काढलं की यांना ते इतकं इम्पॉर्टंट वाटतं ना, माझ्या कामाचं आहे मम्मा, माझ्या कामाचं आहे, ते फेकू नको, मला त्यापासून काहीतरी बनवायचं आहे, हे शब्द ऐकायला मिळतातच. आणि काही दिवस का असे ना ती फेकणारी वस्तू घरातच असते आणि त्यानंतर कुठे मग ती फेकल्या जाते. माझ्या बाबतीत तर असं होतंच.
आता संध्याकाळी तर तसा कुठेही जाण्याचा प्लॅन नव्हता, म्हणून अश्विन त्यांचा स्टडी करत बसले. आणि रियांश जेव्हा हेअर कट करायला गेलं ना, ॲक्च्युली तेव्हाच माझ्या डोक्यात आलं होतं की सोबतच जायचं, म्हणजे अश्विन त्याच्यासोबत जातील आणि मी पार्लरमध्ये जाऊन हेअर कट करून येईल. किती दिवसापासून विचार करते आणि विचार येतो आणि परत बदलतो की असं वाटतं नको राहू देत, आपले केस तसेच वाढत नाही जास्त, तसेच थोडे विरळ आहे, आणखी कट केले तर काय होईल. पण नंतर दुसऱ्या पॉईंटला विचार येतो की केसच तर आहे ना, ते नंतर वाढतील किंवा मग तोच तोच लुक आता बोर वाटतोय, जरा मोकळे केस सोडायचे आहे. फायनली मन बनवलं आणि त्यानंतर मग जवळच्याच पार्लरमध्ये आले आणि जसा मला पाहिजे होता ना हेअरकट तसा मी करून घेतला. कसा दिसतोय आता घरी गेल्यानंतर मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. छान केलं आहे तिने कट व्यवस्थित, म्हणजे जेवढे मला कट पाहिजे होते, जेवढी लेंथ पाहिजे होती तेवढी व्यवस्थित केली. आणि सुरुवातीला ना असं थोडंसं वेगळं वाटतं कारण आपल्याला त्याची सवय नसते, पण तरीसुद्धा मी कधी कधी अशी केस मोकळे सोडायचे आणि कर्ली असल्यामुळे आत्ता जेवढे दिसत आहेत ना त्याच्यापेक्षा आणखी थोडेसे वर ते जाणारच आहे, पण आता खूप मस्त दिसत होते आणि मला आवडली. सिम्पल you cut केलेला आहे कारण खूप स्टेप्स केल्या ना आणि नंतर काही करायचं असलं तर मग खूप प्रॉब्लेम होतो. ती लेंथ व्यवस्थित पाहिजे असते. आधी बघा माझी एवढी लेंथ होती, बऱ्यापैकी लेंथ कट झालेली आहे, पण मस्त वाटते, जरा लुकही चेंज वाटतो आणि छानही वाटतं आणि पोनीही घालता आली पाहिजे अशी मी ठेवलेली आहे. कसं वाटतंय नवीन लुक माझा नक्की मला सांगा. एकच एक लुक बघून ना मी सुद्धा बोर झाले होते आणि थोडेसे चेंजेस पाहिजे असतात, जसं कपड्यांमध्ये. आता आपल्या फीचर्समध्ये किंवा आपल्यामध्ये खूप असे चेंजेस करू शकत नाही आपण, पण जसं कपड्यांमध्ये किंवा केसांमध्ये नाहीच काही तर हेअरस्टाईल असं थोडेसे चेंजेस करायचे म्हणजे ना आपणच स्वतःला बघून बोर होत नाही. आणि माझ्याकडे ना आहेत काही हेअर बँड, मला खूप आवडतात, पण मी जास्त लावत नाही, अगदी थोड्या वेळापुरती, म्हणजे जस्ट फॉर शो म्हणून लावते आणि लगेचच काढून ठेवते. पण आता I think ते यूज होतील.
तर चला आता डिनरची तयारी करायची आहे. आणि ना आज आमचा बाहेर जाण्याचा प्लॅन होता, म्हणजे जरासं लांब, पण तो कॅन्सल झाला. पण उद्या आम्ही जाणार आहे बाहेर, म्हणजे घरच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला मिळेल आणि मलाही. आणि आता ना मी अक्रोड आणि खजूर खाते, याचं कॉम्बिनेशन खाल्लं ना की चांगलं असतं असं मला अश्विन बोलले. ते काही ना काही नवीन शोधत असतात आणि मग ते जसे करतात तशीच मी करते. आता त्या बरण्या आणल्या होत्या, त्याचे जे लेबल्स आहेत ते काढून ठेवते, त्यानंतर डिनर करते. आणि असा होता आजचा दिवस, सुट्टीचा दिवस एकदम मस्त गेला. अशा सुट्टीचा दिवस गेला ना की जरा बरं वाटतं, म्हणजे वाटतं की हां आज आपण काहीतरी वेगळं केलेलं आहे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला मग आपण उद्या भेटूया. Bye bye.